तर रसद पुरवल्याच्या आरोपांवरून विरोधकांनी संजय राऊत यांना चांगलंच धारेवर धरलेलं आहे. गडकरींवरील प्रेम चार भिंतींमध्ये दाखवावं असं म्हणत काँग्रेसच्या विकास ठाकरे यांनी राऊतांना घरचा आहेर दिलाय. संजय राऊत यांना प्रसिद्धीचं व्यसन लागलंय, त्यामुळे ते असे आरोप करतात. हा पलटवार सुधीर मुनगंटीवार यांनी केलाय.
त्यांनी हे लक्षात घ्यावं की आपण कोणास काय करून झालो आहे. मला वाटते की अनावधानानं तर नसेल लिहिलं सामना पेपरमध्ये, तर त्यांनी हे लक्षात ठेव की एकीकडे गडकरी हे आपल्या विरोधी पक्षातले उमेदवार आहे आणि आपण त्यांच्या विरोधात राज्यभर फिरत आहो, हे लक्षात ठेवून त्यांनी वक्तव्य द्यावं किंवा वर्तमानपत्रात लिहावं असं माझं. हो, मी करणार आहे ना. आता मी ज्या पद्धतीनं मी निवडणूक लढवली आणि भाजपाच्या विरोधात लढवली, जोरदार लढवली, तर माझी जबाबदारी आहे की माझ्या हायकमांडना सांगणं.
मुदई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो जनता चाहती है. आता गडकरींच्या बाबतीमध्ये कशाला कोणी पाडण्याचा प्रयत्न करते? अरे, गडकरीजी भारतीय जनता पार्टीची ॲसेट आहे. हा महाविकास आघाडीचेच लोक श्री संजय राऊत यांना उत्तर देतील. रोज जी प्रसिद्धीची सवय लागली, आता ते व्यसनामध्ये बदलली आहे असं यातून दिसतं.